श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. तर हा नवरात्रीचा 9 दिवसाचा जो उत्सव आहे तर तो संपूर्ण भारतभर उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा दुर्गादेवीला समर्पित केला जातो. 9 दिवस दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रामध्ये दुर्गादेवीने महिषासुराशी युद्ध केले आणि दसऱ्याच्या दिवशी त्यावरती विजय मिळवला आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा ही केली जाते. आणि म्हणून हा जो नवरात्रीचे 9 दिवस जे आहेत तर ते अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. उद्या आहे 8 ऑक्टोबर 2024, वार मंगळवार आणि या दिवशीची माळ आहे सहावी माळ. नवदुर्गेचे सहावे स्वरूप कात्यायनी देवी हे देवीचे रूप असणार आहे. ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रकट झाल्यामुळे देवीला कात्यायनी असे नाव दिले गेले. ही देवी भाविकांप्रती अतिशय उदार असल्याचे मानले जाते. कात्यायनी देवीच्या पूजनाने भक्तांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. कात्यायनी देवीचे स्वरूप हे चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातात खटक आणि दुसऱ्या हातात कमळ आहे. कात्यायनी देवीचे स्वरूप हे दयाळू आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे आहे. या दिवशीचा रंग असणार आहे लाल. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंगाला अतिशय शुभ रंग मानला जातो. हा रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा रंग सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक देखील आहे. म्हणून या दिवशी आपल्याला लाल रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. या दिवशीचा नैवेद्य असणार आहे मध, म्हणून आपल्याला या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच या दिवशीची माळ असणार आहे कर्दळीची फुले, म्हणून आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ जी आहे तर देवीला अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवारी आपल्याला एक विड्याच्या पानाचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल, आपल्यावरती जर एखादं कर्ज असेल तर त्यातून आपली मुक्तता होईल आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. तर हा उपाय जो आहे तर तो कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय मा दुर्गा लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर इतरांपर्यंत शेअर देखील करा. तर पहा, नवरात्रीमध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर आपल्याला या दिवसाचे उपायाचे विशेष फळ शीघ्र प्राप्त होते. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या सहाव्या माळीला मंगळवारी करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, सतत आपल्याला पैशांच्या अडचणी जाणवत आहेत, आर्थिक समस्या आपल्यावरती ओढवत आहेत, आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, आपल्याकडे आलेला पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, कष्टाला मेहनतीला योग्य तो मोबदला प्राप्त होत नसेल, तुमच्या कष्ट आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर तुमच्यावरती खूप जास्त कर्ज झालेलं आहे, तुम्ही तुमच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर साठलेला आहे, मग हे कर्ज तुम्ही गाडी घेण्यासाठी घेतलेलं असेल, बंगला खरेदी करण्यासाठी घेतलेलं असेल किंवा मग इतर कोणत्याही कामासाठी तुम्ही कर्ज घेतलेलं असेल आणि ते कर्ज तुमचं फिटत नसेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली मानला जातो. तर पहा, आपण एखादं महत्त्वाचं काम करण्यासाठी जात आहोत, आपण खूप कष्ट केलेले आहेत, खूप मेहनत केलेली आहे ते काम पूर्ण करण्यासाठी, आपले 100% आपण त्यासाठी देत आहोत, तरीसुद्धा आपलं ते जे महत्त्वाचं काम आहे तर ते पूर्ण होत नाही. तर हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. पहा, हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, जे काही नित्याची कामं असतील, देवपूजा वगैरे सर्व तुम्हाला करून घ्यायची आहे. जर तुम्ही घरामध्ये घट बसवलेला असेल तर घटाला माळ घालून घ्यायची आहे, पाणी घालायचं आहे, त्याचबरोबर नैवेद्य अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती लावून त्यांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर हे सकारात्मक वातावरणामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही करू शकता. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक विड्याचं पान लागणार आहे. तर या पानाला नागवेलीचे पान असंही म्हटलं जातं. हे पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठे तुटले फुटलेले घ्यायचं नाही आणि देठ असलेलं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर या पानावरती तुम्हाला एक लवंग आणि एक हिरवी वेलची ठेवायची आहे. ह्या दोन्ही वस्तू घेताना चांगल्या घ्यायच्या आहेत, खराब आपल्याला घ्यायच्या नाही. तर पहा, हे पान जे आहे त्याचबरोबर एक वेलची आणि एक लवंग आपल्याला हे सर्व घेऊन जायचं आहे आपल्या जवळ घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरामध्ये. त्याचबरोबर एक शुद्ध पाण्याचा कलश आपल्याला भरून घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर चमेलीचं तेल असेल तर चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. आता तुम्ही मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायची आहे आणि त्यानंतर आणि तुम्हाला जल जे घेऊन गेलेला आहात तर ते एक तांब्याभर पाणी तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर हे जे पान आणि एक वेलची आणि एक लवंग घेऊन गेलेला आहात तर हे पान मारुती रायाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर पहा, मारुतीच्या चरणी हे तुम्हाला अर्पण करायचं नाही, तर हे जे पान आहे तर ते तुम्हाला त्यांच्या हातामध्ये म्हणजे जे आशीर्वादाचा हात असतो त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा मग असंच तुम्ही एका साईडला ते पान ठेवू शकता, परंतु त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं नाही. हे पान, लवंग आणि वेलची जर आपण हनुमानांना अर्पण केलं तर आपल्या जीवनामध्ये कितीही करोडोचं कर्ज असू द्या त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते, म्हणजे आपल्याला ते कर्ज फेडण्यासाठी योग्य ते मार्ग सापडतात. तर पहा, आपण खूप कष्ट मेहनत करून कर्जमुक्तीसाठी प्रयत्न करत असतो, परंतु आपली त्यामधून मुक्ती होत नाही, आपल्याला योग्य तो मार्ग प्राप्त होत नाही. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी असं हे एक पान जे आहे तर ते हनुमानांना अर्पण करायचं आहे. तर तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी यासाठी हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला असं करायचा आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती 2 लवंग तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि हे पान जे आहे तर ते तुम्हाला दोन्ही हाताने वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. हा उपाय केल्याने तुमच्या कितीही कठीण इच्छा असू द्या त्या पूर्ण होतात, ज्या काही अपूर्ण इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतात. ज्यावेळेस तुम्ही हे पान वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि हे पान प्रवाहित करायचं आहे. तर पहा, हा उपाय देखील नवरात्रीमध्ये मंगळवारच्या दिवशी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला हे 2 प्रभावी उपाय आवर्जून करायचे आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.